दलित महासंघ यांची इचलकरंजी येथे पदाधिकाऱ्यांच्या निवडी खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी इचलकरंजी शहराध्यक्षपदी संग्राम केंगार तर हातकणंगले तालुका कार्याध्यक्षपदी आरिफ मोमीन यांची निवड दलित महासंघाचे महाराष्ट्र राज्याध्यक्ष सतीश मोहिते यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते. सतीश मोहिते, इचलकरंजी पोलीस वाहतूक शाखेचे निरीक्षक के के कांबळे, राजू राजपुते, दलित महासंघ तालुका अध्यक्ष खंडू कुरणे, शांताराम लाखे, हुसेन पटेल, अलिशा आवळे, संजू तडाके, तानाजी भोरे, देवराज जाधव, अमर आवळे, आशिष आवळे इत्यादी उपस्थित होते.
दलित महासंघाच्या वतीने इचलकरंजी शहरामध्ये दलित महासंघाची बैठक झाली, तालुका विभागीय बैठक. या बैठकीमध्ये सर्वांमध्ये संग्राम केंगार याची दलित महासंघ शहराध्यक्षपदी निवड झाली असून दलित महासंघाच्या वतीने एकमताने आणि दलित महासंघाचे महाराष्ट्र राज्याध्यक्ष सुधाकर रावजी वायदंडे सर यांच्या आदेशाने संग्राम केंगार यांची दलित महासंघ शहराध्यक्षपदी निवड केली असून भावी तसेच आरिफभाई मोमीन यांची हातकणंगले तालुका कार्याध्यक्षपदी निवड केली असून या दोघांनाही भावी त्यांच्या कार्यात माझ्या शुभेच्छा.